अरे त्याने परत गावला नाही.
हा
पहिले गाडी चेंज परत आधी हळदीच होती.
हम्म. अखेर खूप वर्षानंतर, तीन वर्षानंतर.
ओके.
दोन तीन वर्ष म्हणजे इकडेच हे केलेलं याचं.
नाही ना.
आणि त्यानंतर मग काय तीन वेळा आता कॅन्सल झालं.
हो, तेच तर.
कुठे आले एवढी माझी?
मग काल लवकर गेला.
त्यानंतर बाकीचे जेवण काय नाही, आम्हाला जाऊन थांबत नाही.
आता इथून डायरेक्ट येऊ.
हम्म. बाकी नाही. एकच ग्लास पाणी.
हो, होती घ्या, तांदूळ घे चांगले.
हा भाऊ.
आणि हा मंदार.
मामी, ही मामी.
मयुरी, इकडे बाळा. पाया पडू त्यांच्या.
ही बायको.
थांब.
पंचवीस डिसेंबर.
अडू.
त्याला घे ना.
ये श्री ये.
हो, येतो. आधी तुमचं एक काढतो. हो बा, असे इकडे या.
हो.
इकडे
इकडे या बाप्पा.
वहिनी या इकडे या.
मामीला, मामीला इकडे.
तुम्ही मध्ये या मामी.
हा, बस.
हा, सगळे येतात.
सगळे येतात ना?
मग थोडे. हा, बस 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 बस.
ये श्री ये.
बाबू त्याला कॉल करतो.
आहे चल ला.
मुंबईला.
मी नाही, मी असं आहे.
जा.
<laughs> तर मंडळींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बायको माघारपणा माघारपणाक पाठवून देत आहे. मस्त टेन्शन.
मस्त येतले, मस्त येतले.
हा म्हणजे असं तू जाते आहे ना, असं तुझ्या घरच्यांच्या इथे जाते आहे ना, म्हणून जरा आधी जातलो सावंतवाडीत. सावंतवाडीत उपरलकर देवाच्या पाया पडतलो, त्यानंतर प्रेरणाकडे जातलो आणि त्यानंतर एका गोव्यात सोडतलो. गोव्यात त्याची बहीण असा, तिकडे सोडतलो. आता जरा शेजाऱ्यांका सांगूचा लागतं, अशी काय पद्धत आहे म्हणून सांगू गेलो. तर मंडळी, आम्ही पोचलो आता उपरलकर देवस्थानाकडे सावंतवाडीत. आणि सावंतवाडीत आमचे गाईड करूसाठी सावंतवाडी दिल्याच्या नंतर प्रेरणा असता आणि वाक्कुम मुक्कुम, हे दोन वाक्कुम मुक्कुम <laughs> वाक्कुम मुक्कुम
काय काय मला नाही झाली ना.
काय झाली ना, गोळ गोळी घेतली ना म्हणून.
मी कुठे गेली?
मामा श्री, चला आता आतमध्ये जाऊया. फोन सांभाळायला दिला माणूस लागतो एक, शायनिंग मारायला फक्त घेऊन येते फोन.
सिनेमॅटिक काढू का?
सगळे पेटव, सगळे पेटव.
हा पेटव.
प्रेरणाच्या घरी लावायचं ना,
मस्त वाटतंय बघ.
प्रेरणाच्या घरी नाही ना लावायचं.
किती मोठी घंटा आहे बघ.
तिकडे दाखव आधी.
शिवण गेलो त्या लेकरांना कावडा मर्यादेकडे चौकशी केली तर त्या पाषाणी कौलाप्रमाणे लेकरू सुखात तुझ्या साथ असो तर काहीतरी आज चाळ्याबद्दल आज नड सोडलेले आहे. तर जो काय आज कुलकली ज्या मर्यादेने सांगितलं तो इतर देवतेकडे सन्मानाने देवस्थान पुस्तकाच्या जो काय त्रास होता तो देवीची होती. राजसत्य पूर्वसत्य केले पाच केले ठेवले दोन बेडे एक पैसा कावता पान लेकराच्या घातलेल्या शब्दाकडे कामधंद्याकडे आर्थिक नुकसाना
ए वांगी ये, चल ना पुढे. तुला सांगतोय.
तो तुझ्या चाळी प्रत्येक कामगाराकडे धंद्याकडे तो नळ करतो चालू तुझ्या पायात हाके शब्दात तू नळ अकरा काय मंदार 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 तुमची मिली ना मुलगी ना
हा हा
हा माझा भाचा आहे, त्याच्यासाठी ते बोललेले बोललेलं
हा हे बोललेले होते, नवस बोललेला होता लग्न कार्य घडवून.
व्यवस्थित.
आडनाव काय?
Mandar shetye.
सभा Mandar shetye तुझ्या तुझ्या असतात. आज त्या लेकराचं लग्न कार्य होण्यासाठी हाक मारलेली होती. त्यापुढे कार्यस्थळावर लग्न कार्य घडलेलं असा त्यापुढे बोललेलं नवस आज तुझ्याकडे पोच केलं. प्रथम गेलेल्या भेटीत मन सुखरा बुद्धिवंत तुमच्या उद्यम धाव घरतुंबातून नवस घडून दिलं. आज कोणाची सही दरवाजाकडे जास्त कायदा पाहिजे लेकराच्या धर्मपत्र असताना उद्योग देऊ नोकरीत मुलाबांचं शिक्षण उद्योग रोगून त्रासा वेशा पुढार करून आरोग्य झडझीत ठेवून सुखाचा मार्ग सुख राखून उद्योग राखतो. त्याच्या लग्न झाला त्यांचं मान द्या त्यांच्या हातून दोघांनी ठेवलं. आडनाव काय? ते नाव काय म्हटलं?
मयुरी
मयुरी शेट्टे. तुमचा
तिकडचा नाव तिचा.
Mandar shetye आणि मयुरी आज लेकरांचं लग्न कार्य होऊन आज दाम्पत्य तुझ्या भेटे गेलेला तर त्या दाम्पत्याच्या हातून गोडमान अमृता फलजोडे भेटीला भेटेक मानदी सुकरा देऊन जास्त लागतो. तुमच्या उद्योग झाला कुटुंबावर मुलांचं घरमटी आज कुणाचे खलू करणा करून दात कायदा पाहिजे लेकरा सुखवस्ती तुझ्या असतात. गोवा या ठिकाणी त्या ठिकाणी सुखवस्ती आमरड या ठिकाणी त्या ठिकाणी असला उद्योग नको मुलाबांचं शिक्षण उद्योग नको त्रासा वेशा परार करून दाम्पत्य तुझ्या समोर उभे असा जी काय लेकरांची हाक असा हाके शब्द यश यश लेकरांच्या पदरात घालून कुटुंबात आचार विचार एक करून सुखाचा मार्ग देऊन राखण राखवाळून सुख राखून उद्योग उंदास राखून तुम्ही काय करायचं?
काय ठेवलं नाव, आडनाव काय? या तुम्ही पाया पडून दोघांनी घ्या. काय म्हटलं तुम्ही? आडनाव रासम तब्येत बरी ना? झालू करणा सवारा संघ भेटीला गोडमान त्या फण फणमान साखर भेटील्या भेटेक मानदी सुकरा बुद्धी उंजा लागतो तुमच्या उद्योग झाला कुंभ गुंभ धर्म ठिकाणी हात लेखन राखून दात तुमच्या त्याच्या पायांचे लेकरू ज्या ठिकाणी सुखात असा त्या ठिकाणी असा उद्योग लोकडून मुलाबांचं शिक्षा आहे. उद्योग नको आपण भविष्य पुनर् करू. आज लेकराची तब्येत बरी नाही, त्रास बंद होऊन सुखाचा मार्ग देऊ भास्कर भेटे शुक्र उद्योग सगळा.
तर आम्ही आता ना प्रेरणाच्या घरी आलोय. कशासाठी आलोय?
जेवायला.
जेवायला. आणि प्रेरणाने आम्हाला वाराक नाही बोलव, शनिवारी बोलवले. मार्गशीर्षचा काय संबंध? काय आपल्याला आज कसल्या फोडी आहेत? पनीरच्या पनीरच्या फोडी आहेत.
पनीरचे फोडी.
बाबा बघ या बघ, याच्याकडे बघ, काय का गुड्डी.
हा.
थोडी साडीवर घे.
हा.
गार नाही.
आता आतमध्ये
ये. आता इथे इथे बरं घे. आता वाढ अडवायची आहे का? नाव घेणार आहे का?
प्रेरणा, जेवण मस्त होता. हे जेवण कसं झालं सांगितलं नाही तू.
जेवली, खाल्ली तिने खीर पण.
काय खाल्ली?
खीर खाल्ली तिने.
पूर्ण पूर्ण खाल्ली?
ती स्वीट नाही का खाल्ली तिने.
पूर्ण खाल्ली पण. हे बघ, हे सगळं असं सगळीकडे सगळीकडे करणार हा आता. आणि तुला वाटेल जेवेल आणि घरी जाईल, तर ते पॉसिबल नाही आता.
एक पण काढून
माघारपणाक सोडूक जाते, माघारपणाक सोडूक जाते.
त्याच्याच नाही.
आणि तिला सांगितलं अजून कपडे लागले तर सांग, मी झालं तरी आणून देतो.
नाही, कुरिअरला टाक माझ्यासाठी.
परत सांग, परत सांग, काय सांगितलं? काय सांगितलं?
सगळे नारळ घरी घेऊन जायचे, एकही नारळ ठेवायचा नाही. नवीन लग्न झालेलं आहे म्हणून.
आणि घराकडे जाऊन काय करायचा? कापा कापा करायची, लक्षात ठेव.
कोणी हे मी म्हण- मी म्हणतो कपाट आहे ना, कपाटासारखं ते एकदम.
हा. आणि थोडेसे तांदूळ घेतले.
गुटाळूची कामं कर फक्त, गुटाळूची.
ते ऍपल पण घे दोन्ही.
गुटाळूची कामं कर फक्त.
हा असं
काकी टाटा. मस्त झालं जेवण.
हॅलो. हा बोल, हा बोल. मयुरी राहते.
हो, आमच्याकडे जा, पोस्टमध्ये जायचं ना, मग आमच्याकडे जा.
चरा इथे कपडे आणून देव.
हा, जा बॅग घेऊन ये जा. मयुरी राहते ना?
काकीला सांग, का काकीला सांगितलं जेवण चांगलं झालं नक्की. ते तोंड उघडायला शिकलं पाहिजे.
तिला तिला बोलायलाच शिकवायला पाहिजे, बाकी काय नाही.
ह्याच्यावर राहिले तर बोल.
सावकाश सावकाश.
ह्याच्यावर राहिलेच ते बोल.
चल टाटा.
सावकाश वा. चल बाय बाबू.
मंडळींनो, आम्ही ना आता हे कोणाकडे आलोय तूच सांग.
दीदी, माझी दीदी.
इधर घे इधर. कोणाकडे आला आधी, कोणाकडे आलाय ते सांगा.
मयुरी, ओळख करून दे.
आधी बोल.
मी दीदी आहे, दीदीकडे आलो.
कुठची दिदी, कोण, काय आहे? कशासाठी आले ते सांग. ती तीच सांगू शकते एक्सप्लेन करून, आम्हाला काय एवढं माहिती नाही.
मला पण मी पोस्ट मेहनत मी गेली, मी आकारातच घेतली डायरेक्ट.
म्हणजे लग्न झाल्यावरती पोस्ट मध्ये जायचं असते आणि मा- मी कुठे नाही जायचं?
हा.
मी
तू बरं झालं, तू घरी
तुम्ही नंतर मी सांगणार नंतर कुठे जायचं ते.
ह्या पिशवीत घाल्या त्यांची ह्याच्यातलं. हे बघ.
नारळ घालते.
होय.
तांदूळ तांदूळ तयार करतो.
अरे वा वा वा, शिकलो शिकलो हा. तिघवलं नो.
तिगवले नू, तिगवले नू.
हो, ती शिकली गोव्याची भाषा.
हे तुमका भेट फोर व्हीलरान घेऊन
तुझ्या बायको पण आता शिकव मालवणी भाषा.
काय नू, तिका शिकवतलंय नू.
शिकपाक जाय न्हू असं.
शिकपाक जाय.
चल चिकपाक, आम्ही जातो घरी.
मस्त झोप काढून आले सगळे आणि मी आता झोप.
हे काय झालं, मेहंदी पहिलं पहिली रसोई.
चला.
चला, धन्यवाद. आम्ही आता निघतो.
ओके.
आजी एकटी आहे.
ओके.
हो, बरी बाबा.
चल मयुरी, टाटा.
काळजी घ्या बायकोची.
अरे बापरे.
काय बरं सांगते, काळजी घे बायको.
अजिबात आठवण येऊ देऊ नको माझी.
तू आठवण काढू नको.
आणि लागले तर कपडे घेऊन येते बाहेर.
टाटा. किती दिवस राहणार आहे? दोन आठवडे. दोन आठवडे.
तेरा तारीखला ये ना.
किती?
तेरा.
काय ती बाहेर त्यांच्याकडे एकच गेट आहे ना, आतमधल्या गाड्या.
तो खाली वॉकिंग आहे, तिकडे काही येत नाही. चालत पाठवून जातो.
टायसू टायसू का आला का का आला का आला टायसू? का का काय काय आला टायसू? इकडे इकडे ये, इकडे इकडे ये. टायसू.